नमस्कार मंडळी, मी सुषमा. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज जरा मला लवकर जाग आली होती आणि श्लोकला जरा रात्री ना ताप आल्यासारखं वाटत होतं म्हणून बघितलं, पण काही नाही, नॉर्मल होतं. त्यानंतर चहा वगैरे पिऊन घेतला आणि दुपारा दुपारी ना आम्हाला असं चटपटीत काहीतरी खाण्याची इच्छा होत होती, तर त्यासाठी आम्ही मसाला पापड बनवायचं ठरवलं. तर पापड बनवायला घेतला, पण त्यासाठी टोमॅटो आणि कोथिंबीर नव्हती, तर तिने ऑर्डर केले लगेच आणि ती आली. आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता की किती आहे. असं काहीतरी घरी चटपटीत करून खायचं ना, त्याला त्यासाठी खूप छान वाटतं. मस्त असं पापड बनवले, खाऊन घेतलं. त्यानंतर म्हणलं चला आता पोटापुरतं काम करून घ्यावं, त्यासाठी घर वगैरे स्वच्छ करून घेतलं. आणि संध्याकाळी बघा श्रवण आणि श्लोकच्या काकांना त्यांच्यासाठी ड्रॉइंग बुक, नंतर स्केच बुक, नंतर रंग खडू आणि स्केच पेन घेऊन आले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की जरा ह्या दोघं याच्या नादी लागले ना तर टी व्ही मोबाईल बघायचं थोडं कमी होतं. बघू आता आपण काय फरक पडतो ह्याचा. आणि श्रवणनी तर रंगवायला पण सुरू केलं ते श्रवण आणि श्लोक, त्या दोघांना खूप आनंद झाला होता. यांचं दोघांचं होईपर्यंत मी ना चपात्या आणि आज जेवणाला वांग्याची भाजी बनवली होती. आणि संध्याकाळी आम्ही तिच्या लग्नाचं व्हिडिओ कॅसेट बघत बसलो होतो. श्लोकला सकाळी थोडी सर्दी झाल्यासारखी वाटत होती म्हणून तो वाफ घेत होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.